नमस्कार, आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांनी गडहिंग्लजमधील शिवराज कॉलेजमध्ये आपल्या करिअरला सुरुवात केली आणि आज त्यांच्या एका पुस्तकाला महाराष्ट्र शासनाकडून अनुदान मिळालेलं आहे, त्यांच्या पुस्तकाचा गौरव झालेला आहे. त्यांना आज आपण भेटणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. पाहूयात को- कोण आहेत त्या. श्रद्धा मॅडम, आपलं सत्यवार्ता न्यूजमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
त्याच पद्धतीनं आपल्या आपल्या एका पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचं अनुदान मिळालं, त्याबद्दल काय सांगाल?
मला खूप आनंद होतो आहे की ग्रामीण भागातील लिहिणाऱ्या नव्या मुलांसाठी, म्हणजे माझ्यासारख्या मुलींसाठी असेल किंवा नवं लिहिणाऱ्यांसाठी खरं तर प्रकाशनाची संधी मिळत नाही. अशा ठिकाणी एका खेडेगावातल्या माझ्यासारख्या मुलीचं पुस्तक महाराष्ट्र शासनाच्या अनुदान योजनेतून प्रकाशित झालं आहे. म्हणजेच लिहिणाऱ्यांसाठी प्रोत्साहनपर हे अनुदान आहे आणि हे माझ्या पुस्तकाला मिळालं, त्याबद्दल मला खरंच आनंद वाटतो आहे. आणि खेडेगावातील मुलांना लिहिण्यासाठी प्रोत्साहन या शासनाच्या योजनेतून मिळतं, त्यामुळे मला खूप बरं वाटतं.
अ, मॅडम, आपण या लिहिलेल्या पुस्तकाचं नाव काय आहे? आपण या पुस्तकात कोणता लेख लिहिलेला आहे?
चिंध्यांच्या बाहुल्या असं या कादंबरीचं नाव आहे. खरं तर ही माझी पहिलीच कादंबरी आहे. या कादंबरीमध्ये मी गावगाड्यातील ज्या स्त्रिया आहेत, काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या, श्रमकरी स्त्रिया असतील, त्यांचं एकूणच जगणं जे आहे, मग ते गावच्या पातळीवरती जगत असताना तिथलं सांस्कृतिक राजकारण असेल, तिथली अर्थ आर्थिक व्यवस्था असेल, तिथं असणारं स्त्रीच्या जगण्याला जी अनेक वेगवेगळ्या अर्थाची पुटं प्राप्त होतात, त्या सगळ्याच अंगानं स्त्रीचं जगणं एका खेडेगावात कसं आकाराला येतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एक माणूस म्हणून तिचा विचार कितपत केला जातो आजच्या युगातही, हे सगळं ह्या कादंबरीमध्ये मी चित्रित केलेलं आहे.
अ, ताई, त्याच पद्धतीनं हे पुस्तक चिंध्यांच्या बाहुल्या जे तुम्ही लिहिलंय, ह्या लिहिण्यापाठीमागचा तुमचा उद्देश काय होता?
मी ज्यावेळेला शिक्षण क्षेत्रात काम करायला सुरुवात केली, माझं M A P H D या विषयातून झालेलं आहे शिक्षण आणि तासिका तत्वावरती मी आमच्याच तालुक्यातल्या शिवराज महाविद्यालयामध्ये सी एच बीवरती काम करत असताना वेगवेगळे अनुभव येत गेले. शहराशी माझं पहिल्यांदा जोड शहराशी जोडले गेले मी आणि त्यावेळेला माझ्या असं लक्षात आले की मी ज्या परिसरातून परिसरात जन्मले, जिथं मी वाढले, लहानाची मोठी झाले, तो माझा भूतकाळ माझ्यासमोर तर तरळत गेला. आणि मग मला लक्षात आलं की आत्ता मी ज्या शहरात काम करताना वावरते त्या शहराशी असणारं त्या शहरातलं जगणं हे माझ्या भूतकाळातल्या जगण्यापेक्षा खूप वेगळं होतं. आमच्या काळातल्या किंवा माझ्या माझ्या मागच्या पिढीतल्या ज्या माझ्या आई असतील किंवा माझ्या आजी असतील किंवा सर्व प्रकारच्या स्त्रिया ज्या शेताच्या बांधावरती कष्टत होत्या, त्यांचं जगणं खूप वेगळं होतं, त्यांचा संघर्ष खूप वेगळा होता आणि तो कुठंतरी आता समोर यायला हवा. त्या संघर्षामध्ये वेगवेगळ्या वयातल्या स्त्रिया येतात, कॉलेज कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुली येतात, त्यांचा शिक्षण घेत असतानाचा संघर्ष वेगळा होता.
आरक्षणातून स्त्रियांना राजकारणात येण्यासाठीची जी सवलत मिळाली आणि त्याच्यातून स्त्रिया जे पुढे येत गेल्या, मग ग्रामपंचायतीतील निवडणुका असतील किंवा अन्य प्रकारच्या सवलती असतील, योजना असतील, याच्यातून राजकीय वर्तुळात स्त्रिया पुढे येऊ लागल्या, त्यातून त्यांचं एक वेगळं विश्व तयार होत गेलं. ह्या सगळ्याच पातळीवरती खेडेगावातील स्त्रियांचं आयुष्य सर्वांगण एक प्रकारे परिवर्तित होत होतं आणि ते परिवर्तन कुठल्या पातळीवरचं होतं याचा शोध मला घ्यावासा वाटला आणि म्हणूनच मी चिंध्यांच्या बाहुल्या ही सगळ्याच स्त्रियांच्या जगण्याला तिचे अनेक अर्थाची व्यापक पुटक चित्रित करणारी कादंबरी मी लिहिली.
मॅडम, त्याच पद्धतीनं चंद्रपूरमधील एका संस्थेचा आपल्याला पुरस्कार मिळालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
ही कादंबरी प्रकाशित झाल्यानंतर मला वाटतं शब्दांगण बहुउद्देशीय संस्था चंद्रपूर यांच्या वतीनं देण्यात येणारा राज्यस्तरीय पुरस्कार या कादंबरीला मिळाला. मला वाटतं या कादंबरीमध्ये ज्या ज्या स्त्रियांचं जगणं मी चित्रित केलेलं आहे त्या प्रत्येकीला न्याय या पुरस्कारानं मिळाला असं मला वाटतं, त्यामुळे मला आनंदच आहे. हा पुरस्कार मिळण्यापूर्वी हे पुस्तक ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत जावं असं मला वाटत होतं त्यामध्ये आदरणीय भालचंद्र नेमाडे सरांचं मला नाव आवर्जून घ्यावं असं वाटतं. हे पुस्तक ज्यावेळेला त्यांना मिळालं त्यावेळेला अतिशय चांगली आणि बोलकी प्रतिक्रिया त्यांच्याकडून मला मिळालेली आहे. आदरणीय भालचंद्र नेमाडे सरांनी या पुस्तकाचं कौतुक करत असताना खेडेगावातल्या मुलींनी लिहिण्याकडं कसं वळलं पाहिजे, लिहित असताना साहित्यकृतीची बांधणी कशी केली पाहिजे, तिचा रूपबंध कसा विकसित केला पाहिजे, शब्द शब्द म्हणजे साहित्याची म्हणून एक भाषा असते त्यावरती कसं काम केलं पाहिजे याविषयीचंही त्यांनी मला मार्गदर्शन त्या पत्रातून केलेलं आहे. सगळ्यांसोबतच लहानपणापासूनच मला लिहिण्या आणि वाचण्याची आवड माझी ज्यांनी जोपासली ते माझे वडील आदरणीय शैलेश पाटील यांचेही मला सातत्याने या कामी मार्गदर्शन होत आले आहे. स्फुट असं लिहिलेलं आहे, थोडे ल ललित लेख असतील किंवा पी एच डीच्या अनुषंगानं काही संशोधनपर लेख असतील, हे मी लिहित गेले आणि सर्वप्रथम ते आदरणीय राजन गवस सर यांनी यांनी संपादित केलेल्या मुराळी या अंकातून ते प्र प्रकाशित होत आले आहेत. पण नंतर त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी ही कादंबरी लिहिण्याचा पहिला पहिला प्रयत्न केला. याच्यामध्येही अगदी पाठराखण करण्यापासून ते या पुस्तकाची बांधणी होईपर्यंत आदरणीय गवस सर असतील किंवा मी ज्या संस्थेमध्ये काम करते ते प्राध्यापक किसनराव कुराडे सर असतील किंवा संस्थेचे सचिव अनिलरावजी कुराडे सर असतील, त्याचबरोबर संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे सर असतील, यांनीही मला वेळोवेळी या लेखनाच्या कार्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे.
तर आता आपल्यासोबत ह्या नवोदित लेखिका आणि गडहिंग्लजमधील शिवराज महाविद्यालयात प्राध्यापिकेचं काम करणाऱ्या श्रद्धा पाटील मॅडम बोलत होत्या. त्यांनी लिहिलेल्या ह्या चिंध्यांच्या बाहुल्या या या पुस्तकाचा महाराष्ट्र शासनाने गौरव केलेला आहे, तसंच चंद्रपूरमधील संस्थेने गौरव केलेला आहे. ह्या नवोदित लेखिकेने स्त्रियांचं आजचं जीवन आणि ज्या मागील भूतकाळात जे काही स्त्रियांनी भोगलेलं आहे याचं चित्रण हे अगदी उत्कृष्टरित्या केलेलं आहे. त्यामुळे या पुस्तकाचा स्त्रियांना भविष्यात देखील मोठा उपयोग होऊ शकतो. या त्यामुळे सत्यवार्ता न्यूजकडून ह्या नव नवोदित लेखिकेचं खूप खूप असं अभिनंदन आम्ही करत आहे. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा देत आहोत. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेट्टी, गडहिंग्लज. धन्यवाद.